मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून रस्ता आमचा ती ज्याने मार्च दोन हजार एकोणीसला सुरुवात झालेली आहे. मार्च दोन हजार एकोणीसला रस्ता ड- डिसेंबर दोन हजार एकोणीसला पूर्ण व्हायला पाहिजे होता, तरी पण आता अजूनही रस्ता पूर्ण झालेला नाही. त्यासाठी त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी जिल्हाधिकारी साहेब, तहसीलदार साहेब, रस्त्याचे बांधकाम मंत्री यांना एक सूचित करण्यात येते की मुख्यमंत्री ग्राम सडक योजना जवळपास आत्तापर्यंत आमच्या ह्या कार्यकाळामध्ये चार मुख्यमंत्री झाले. सुरुवातीला देवेंद्र फडणवीसच्या काळात हा रस्ता मंजूर झाला, त्यानंतर उद्धव, त्यानंतर पुन्हा डबल एकदा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर पुन्हा एकदा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि उद्धव ठाकरेहून आता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. जवळपास चार मु मुख्यमंत्र्याचा कार्यकाळ उलटूनही आमच्या रस्त्याचं काम पूर्ण होत नाही. मग सरकारी यंत्रणा किती भ्रष्ट आहे याच्यावरून अंदाज लागतो. कारण गुत्तेदार आहे P D Jain, P D जैननं आपलं वीस टक्के कमिशन घेऊन दुसऱ्या गुत्तेदाराला गुत्त दिलं आणि त्या गुत्तेदारानं आमच्या रस्त्याची राख लावली आहे. जवळपास पुलाचं काम होऊन एक वर्षही झालं नाही. ही पुलाची काही ही अवस्था, हे पुलाचे गज असे वरी निघालेत. मुख्य इंजिनियरला फोन लावला तर इंजिनियर काय म्हणतो, लोक दारू पिऊन पडत असतात. आता ह्या गजाला अडकून जर माणूस पडला तर दारू पिलेला असेल का? हे गज जर रस्त्याचे असे निघत असताना विचार करा, एका वर्षामध्ये आमच्या रस्त्याची राख लावली, एका वर्षामध्ये <coughs> रस्त्याचा कटघराही राहिला नाही. मग काय करायचं आम्ही? आमच्या गाववाल्यानं काय करायचं? गावातले माणसं जर ह्या रस- गजाला अडकून पडत असताल, त्याविषयी एक माणूस पडला, मरता मरता वाचला, तर त्या मरणाची जबाबदारी कोण इंजिनियर घेणार का? गुत्तेदार घेणार का? काय करायला हवं आम्ही? आम्ही वेळोवेळी सूचना केल्या, सगळं केलं, रस्त्याची राख लावली, कुठं रस्त्यामध्ये बरोबर मुरुम टाकला नाही, रस्त्यामध्ये काहीच केलं नाही. तुम्ही ही पुलाची ही अवस्था आहे, त्याच्यापेक्षा इंग्रजांना बांधलेला पूर्णा नदीवरला पूल आज दोनशे वर्ष झाले तशा साबूत आहे. कारण एका वर्षामध्ये बांधलेला पूल आमच्या पुलाची राख लावलेली आहे इथल्या गुत्तेदारांना आणि इंजिनियरना. इंजिनियरला वेळोवेळी फोन केला, इंजिनियर म्हणता आज काम सुरू करू, उद्या काम सुरू करू, अजूनही इंजिनियरनं काम सुरू केलं नाही. तुम्हाला एकदा रस्ता दाखवतो, कारण रस्त्याचं काम सुरू करताना रस्त्यावरली गिट्टी निघायला नाही पाहिजे, पण ह्या गिट्टीची सध्या कारण डांबर टाकलेली गिट्टी सगळी निघून गेली आहे, बघा तुम्ही. कारण आम्ही काय करायचं, तुम्हाला कोट्यवधी रुपये येऊन जर तुम्ही आमच्या गावाच्या रस्त्याचं काम करत नसाल तर ह्या गिट्टीचं काय करायचं आम्ही? तुम्हाला वेळोवेळ सुद्धा देतो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, जर तुम्ही रस्त्याचं काम आठ दिवसात नाही सुरू केलं, ते बी चांगल्या पद्धतीने नाही सुरू केलं, तर मी जलसमाधी आंदोलन करणार आहे. मी आता कोणाला निवेदन देणार नाही, काही नाही. फक्त ह्या व्हिडिओ कलेक्टर ऑफिसला, कलेक्टर ऑफिसच्या लिंकवर टाकणार आहे. आणि तुम्हाला एक सांगतो व्हिडिओच्या माध्यमातून, जर तुम्ही आठ दिवसात काम नाही पूर्ण केलं तर मी गोदावरी नदीमध्ये जलसमाधी घेणार आहे. जोपर्यंत रस्त्याचं काम पूर्ण होणार नाही तोपर्यंत मी गोदावरी नदीच्या बाहेर निघणार नाही. जर मी मेलं तर माझ्या मूर्तीला जबाबदार हा गुत्तेदार आणि हा इंजिनियर असेल. ह्या व्हिडिओच्या मध्ये पुन्हा एकदा सांगतो, तुम्हाला जर सूचना करून जर तुम्ही ऐकत नसताल तर तुम्हाला एक माझं उत्तर आहे, तुम्हाला कोट्यवधी रुपये जर देऊन तुम्ही काम पूर्ण करत नसताल, कारण इथल्या सरकारी इंजिनियरला शासनाचा एक लाख रुपये पगार असून तरीही इंजिनियर ह्या रस्त्याकडे बघायला येत नाही, फक्त फोनवर उत्तर देतोय, आज काम सुरू करू, उद्या काम सुरू करू. तुम्हाला आता जबाबदारी संपलं, आमचा फोन लावण्याचं काम संपलंय. तुम्हाला एकदा सांगतोय, जर तुम्ही रस्ता नाही केला तर मी गोदावरी बाणेगावच्या गोदावरी नदीमध्ये उडी टाकणार आहे आणि मी जलसमाधी जोपर्यंत आमच्या रस्त्याचं काम पूर्ण होणार नाही तोपर्यंत गोदावरी नदीच्या बाहेर निघणार नाही. जर मी मेलं तर याला जबाबदार इंजिनियर आणि गुत्तेदार असेल.